नेहा जोशी फाऊंडेशन, Z T C C zonal transplant coordination centre, विभागीय अवयवदान समन्वय केंद्र व रुबी हॉल क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने डोळ्यांची निगा व नेत्रदान याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. दृष्टी आणि दृष्टिकोन हे मार्गदर्शक व्याख्यान मित्रमंडळ सभागृह येथे संपन्न झाले. या कार्यक्रम प्रसंगी आयोजक राहुल जोशी, नेहा जोशी फाउंडेशन संस्थापक, झेड टी सी सीच्या संगीता जाधव, रुबी हॉल क्लिनिकच्या लोचना जाधव, ऋषिकेश परांजपे, पुणे मॅनेजमेंट असोसिएशनचे प्रदीप तुपे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना राहुल जोशी यांनी नेत्रदान ही काळाची गरज असून असंख्य दृष्टीहीन बांधवांना याचा लाभ होईल असे सांगितले. संगीता जाधव व लोचना जाधव यांनी नेत्रदान रुग्णाच्या मृत्यूनंतर केले जाते, त्यामुळे मृतदेहावर व डोळ्यावर कुठलीही निशाणी, व्रण राहत नाही. आपल्या मृत्यूनंतरही आपल्या डोळ्यांनी कोणीतरी जग पाहू शकतो असे सांगितले.
नमस्कार, मी राहुल जोशी, नेहा जोशी फाउंडेशनचा संस्थापक. आम्ही नेहा जोशी फाउंडेशनची स्थापना केली होती अवयवदानाच्या संदर्भात आणि याच विषयावरती आज I care म्हणजे डोळ्यांच्या काळजी विषयाबद्दल आम्ही दृष्टी आणि दृष्टिकोन या नावाचा एक छोटासा कार्यक्रम घेण्यात आला. ह्याच्यामध्ये ruby hall clinic, Z T C C म्हणजे zonal transplant coordination centre, doctor Mansi या लोकांनी डोळ्यांच्या वेगवेगळ्या विषयांबद्दल चर्चा केली आणि लोकांना जागृत केलं. त्याच्याबद्दल आम्हाला मिळालेल्या प्रतिसादसाठी आम्ही सगळ्या ऑडियन्सचे आभारी आहोत. धन्यवाद.